Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि माझी चालू आहे पूजा. काय होतं आहे, सकाळपासूनचं सगळं रुटीन जे आहे ते मिनी ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे, जसं की दारामधली रांगोळी वगैरे सगळं. आणि रोज रोज ते शेअर करण्यापेक्षा डायरेक्ट मी तुम्हाला पूजा करते. तर आपल्या महादेवाच्या पिंडीला अभिषेक वगैरे घालून घेतला. अभिषेक घातलेला सुद्धा मिनी ब्लॉगमध्ये दाखवलेला आहे. अभिषेक घालून घेतला. सुंदर असं आपल्या चाफ्याला पांढरा चाफा जो आहे ना त्याला फुल आलेलं आहे, ते खूप सुंदर दिसतं बघा. आणि ते सुद्धा महादेवाला वाहिलेलं आहे. तर मंदिरामध्ये सुद्धा जायचं आहे आणि पिंडीची अभिषेक वगैरे करून घेतला. त्याचबरोबर आज भावाचा उपवास आहे, तर वारुळाला सुद्धा जायचं आहे. तर इकडे बघू शकताय खूप छान असं फूल त्या पिंडीवरनं काय होतं बघा, ते फूल बेलाचं पान जे आहे ना ते सारखं घसरलं जातं. तर बघू शकताय मस्त असं आता बसलेलं आहे. देवघरामध्ये सुद्धा एक आपली महादेवाची पिंड आहे, तर त्यासुद्धा पिंडीला फूल वाहिलं, त्यानंतर बेल वाहिले. भरपूर असं बेल काका आणून देतात रोजच्या रोज, नित्यनेमाने बेल येतो मला. त्यामुळे मंदिरातसुद्धा जाण्यासाठी भरपूर असं बेल आहे, पांढरी फुलं आहेत. आणि आमच्या इथं पांढरी फुलं एवढी आहेत ना, म्हणजे आमच्या अख्ख्या कॉलनीमध्ये जिथं बघाल तिथं प्रत्येकाच्या दारामध्ये पांढऱ्या फुलाचं झाड आहे. आणि त्यातनं श्रावण महिन्यामध्ये पांढरी फुलं जास्त भरलेली असतात, त्यामुळे मंदिरामध्ये जाण्यासाठी पांढरी फुलं तर भरपूर अशी घेऊन गेले मी.
तर सुंदर अशी माझी देवपूजा झाली. रांगोळीचा डबा बाहेरच राहिला होता, बाहेर रांगोळी काढायला गेले तेव्हा, त्यामुळे रांगोळीचा डबा वगैरे घेऊन आले आणि छान अशी मस्त महादेवाची पिंड काढते. तरी हिकडची रांगोळी जी दिसते ना त्या फरशीच्या तुकड्यावर काढलेली, ती परवा काढलेली रांगोळी पण खूप सुंदर आहे, त्यामुळे मी तशीच ठेवली, मला मोडूच वाटत नव्हती आणि खूप छान पण दिसत होती. त्यामुळे ती रांगोळी जोपर्यंत चांगली आहे तोपर्यंत तशीच ठेवली. देवघरासमोर माझं मात्र रोजच्या रोज नित्यनियमाने वेगळ्या प्रकारची रांगोळी आणि दारामध्ये सुद्धा तुम्हाला रोज पाहायला मिळेल वेगळ्या प्रकारची पिंड किंवा अशी महादेवाच्या पिंडीच्या अशा विविध प्रकारच्या रांगोळ्या मी तुम्हाला शेअर करणार आहे. रोजच्या मिनी ब्लॉगमध्ये तर रांगोळी शेअर करतेच. तर छान अशी देवपूजा करून घेतली, महादेवाची पूजा करून घेतली आणि त्यानंतर खूप सकाळचा टायमिंग आहे बघा, खूप लवकरचा. सोमवार होता, उपवास होता. समर्थ आत्याकडे गेलेला होता, तो येणार होता पण तो उशिरा येणार होता, म्हणजे नऊ साडेनऊपर्यंत येणार होता. स्वयंपाक वगैरे नव्हता, दोघाचा पण उपवास असल्यामुळे स्वयंपाक काही केला नाही आणि डायरेक्ट सक सकाळी सकाळी दारामधली रांगोळी वगैरे काढून घेतली आणि त्यानंतर लगेच पूजेला लागले. म्हणजे साडेसात वाजलेले असतील टायमिंग सांगते. तर पूजा वगैरे करून घेतली, त्यानंतर बाकीची कामं घरातली करून घेतली आणि त्यानंतर समर्थ आला. समर्थ आल्यानंतर मग आम्ही दोघं मंदिरामध्ये गेलो, तोपर्यंत घरातली सगळी कामं वगैरे आटपून घेतली. इकडे बघू शकताय छोटीशी मस्त महादेवाची पिंड काढलेली आहे आणि त्याच्याभोवती छोटंसं त्रिशूल काढून घेते. आज दारामध्ये सुद्धा खूप सुंदर महादेवाची पिंड काढलेली होती आणि आज दारामधली रांगोळी जी आहे ना ते पाहून येणारे जाणारे सगळे म्हणत होते किती सुंदर पिंड काढलेली आहे रांगोळीची. दुकानामध्ये माझ्या गिराईक येताना सारखं, तर त्यांची येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्या महादेवाच्या पिंडीवरती पडायची. सगळ्यांनी विचारलं किती छान काढलेली आहे, कोणी काढली. म्हणलं दुसरं कोण काढणार आमच्या घरामध्ये, माझ्याशिवाय कोणी रांगोळी काढत नाही, कारण नाहीच दुसरं घरामध्ये कोणीतरी काय. तर खूप सुंदर काढते आणि रोजचं गिराईक दुकानामध्ये येताना रोज आपल्या दारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या महादेवाच्या पिंडी पाहायला मिळतात. तर बऱ्याचशा बायका मला म्हणतात खूप सुंदर रांगोळी काढता तुम्ही. इकडे छान असं मस्त डमरू काढून त्याचबरोबर त्रिशूल काढलं आणि महादेवाची पिंड काढली आणि ही पांढऱ्या फुलांचा छाप आहे बघा. तर हा छाप खूप छान दिसतो बरं का. मग मी नेहमी काय करते, हा छाप आहे ना महादेवाच्या पिंडीच्या कडेने पांढरी फुलं असतात ना, तर ती ठेवल्यासारखी वाटावी यासाठी मी ही छापाची रांगोळी जी आहे ती उठवते. खूप सुंदर दिसतो बघा हा छाप. तर छान अशी रांगोळी पण काढून झाली. आणि अशी पूजा झाल्यानंतर जर घरामध्ये वातावरण प्रसन्न होतं, खूप छान पॉझिटिव्ह वाटतं. आणि आज तर खूप लवकर पूजा झाली होती, त्यामुळे खूप छान असं मस्त प्रसन्न वातावरण झालं होतं. तुम्हाला जवळनं दाखवते महादेवाच्या पिंडीचं पाणी बघा, फुलावरनं कसं खाली टप टप असं पडतं, खूप छान वाटतं. प्रसन्न अशी माझी मस्त देवपूजा झालेली आहे आणि तुम्हाला पूर्ण देवपूजा दाखवते.
लगेच जीवितेच्या फोटोची पण पूजा करून घेतली. तर जीवितेचं पोस्टर असताना तर ते मिळतं आणि ते पोस्टर जे आहेत ना ते एका पुट्ट्याला मी फेविकॉलनं चिटकावून घेतलं. महिनाभर आपल्याला पूजा करायची असते, त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये ह्याचं खूप महत्त्व आहे बघा. आपल्या मु मुलांसाठी, आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी जीवितेची पूजा क करायची असते. प्रत ह्या महिन्यातल्या प्रत्येक आईने, ज्यांना मुलगा आहे त्या आईने किंवा लहान मुलांसाठी शुक्रवार धरले जातात आणि फुटाण्याचा लाह्याचा नैवेद्य दाखवला जातो. ह्या जीवितेला आगाडे हराळीचा हार घातला जातो. तर अशी ही जीवितेची पूजा असते. इकडे छान सुंदर सगळी पूजा करून घेतली आणि त्यानंतर गेले वारुळाला. तर वारुळाला जाताना सुद्धा बघा असं घेऊन जातात वस्त्र अस्त्र ला वस्त्र लाह्या हळदी कुंकू, त्याबरोबर दूध पाणी आणि थोडंसं पीठ वारुळात टाकण्यासाठी फुलं. तर हे सगळं ताट तयार करून घेतलं आणि आलेले आहे वारुळाला. तर सकाळीच मी खूप लवकर ज्यावेळेस माझी देवपूजा चालू होती त्यावेळेस बऱ्याचशा बायका वारुळाची पूजा करून गेल्या होत्या. आणि वारुळाची पूजा माझ्या किचनमधून दिसतं, वारुळ पाठीमागच आहे, म्हणजे खूप लांब पण नाही आणि खूप जवळ पण नाही, अशा घराच्या पाठीमागं आहे. किचनच्या खिडकीतनं सगळं बायका आलेल्या गेलेल्या दिसत होत्या. आलेली आहे वारुळाला. तर छान अशी वारुळाची सुद्धा पूजा करून घेते. तर आज नागपंचमीचा उस उपवास म्हणजे भावाचा उपवास पण आहे, त्याचबरोबर पूजा वगैरे करून घेते नागपंचमीला. गावाकडे बघा खूप छान मस्त असं नागोबाच्या मंदिरात जातात, नागपूज नागपंचमीची पूजा करतात, तिथं वारुळाला जातात. तर पहिले बघा आम्ही लहान लहान होतो त्यावेळेस बघा गावाकडे एक महिनाभर पंधरा दिवस अगोदर पंचमी आहे म्हणतानाच सगळ्याजणी संध्याकाळी मुलं मुली किंवा बायका अशा सगळ्या फेर धरायच्या. संध्याकाळचं असे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळायच्या. खूप चांगलं छान असायचं. नागपंचमीच्या अगोदर एक महिनाभर पंधरा दिवस हे चालू असायचं हे खेळ. संध्याकाळी फेर धरणे, जुनी गाणी म्हणणे, त्याचबरोबर असे मस्त मस्त वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळायच्या. असं पंचमीच्या अगोदर पहिलं पूर्वी असायचं, पण आता बघा आता हल्ली हे सगळं पूर्णपणे खेड्याला सुद्धा बंद झालेलं आहे. एक आदल्या दिवशी पंचमी आहे म्हणतानाच हे सगळं करतात, आता पूर्णपणे बंद झालेले आहेत. ह्या जोडी जुन्या परंपरा असायच्या, आम्ही लहान असताना असायचं बघा हे, तर खूप छान वाटायचं. इकडे वारुळाची सुद्धा पूजा करून घेतली, वस्त्र वगैरे माझ्या अगोदर आलेल्या बायकांनी सुद्धा पूजा वगैरे करून घेतली. मी पण इथं करून घेतली, अगरबत्ती वगैरे लावून, पिवळं फूल लावून, वस वस्त्र वाहून आणि पीठसुद्धा वारुळामध्ये टाकून छान अशी पूजा झालेली आहे माझी. त्यानंतर बघा मी आणि समर्थ निघालेलो आहो मंदिरामध्ये. तर महादेवाचं मंदिर इथून खाली थोडंसं लांब आहे, पण एक दीड किलोमीटर अंतरावर असेल. तर मंदिरामध्ये गेल्या तर बायका पूजा करत होत्या आणि त्यांची पूजा होऊ दिली. म्हटलं आपल्याला निवांत पूजा करायची आहे.
आणि जास्त गर्दी नव्हती, कारण मंदिरं भरपूर आहेत, तर ह्या मंदिरामध्ये जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे मग इथं पूजा करायला थांबले. आणि पूजा बघा मी नंतर तुम्हाला पाहायला मिळेलच. मी पूर्ण पूजा जी पहिली जे होतं ना सगळं बेल फुलं वगैरे वाहिलेली ती सगळी काढून त्यानंतर छान अशी पूर्ण पूजा करून घेतली. एक दिदी आली होती, तिनं ते सगळं काढून घेतलं. महादेवाची पिंड पूर्ण स्वच्छ अशी करून घेतली, धुवून घेतली आणि त्यानंतर मग आम्ही दोघींनी मिळून खूप सुंदर पूजा केली, तिने आणि मी. आणि समर्थ बाहेरनं व्हिडिओ काढत होता. नंतर मग समर्थाकडून पण छान पूजा करून घेतली महादेवाची. तर इकडे मी पण पूजा करायला बसलेली आहे. तर वरती गळतीवरती पाणी अगोदर पिंड धुवून घेतली, त्यानंतर वरती गळतीमध्ये पाणी बाटलीतच आणलं होतं, कारण गाडीवर यायचं म्हटल्यावर तांब्या आणता येत नव्हता लांब असल्यामुळे. तर भस्म वगैरे लावून घेते. खूप छान सुंदर आणि निवांत पूजा करता आली मला. तर बघा आपल्याला कधीही कुठंही मंदिरामध्ये गेलं तर एवढी निवांत पूजा करता येत नव्हती, पण ह्या मंदिरामध्ये इतकी निवांत पूजा केली ना, इतकं भारी वाटलं की बास. तर मस्त त्या दिदीने आणि मी मंद महादेवाची पिंड सजवली. खरं तर खूप आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला अशी पूजा करायला मिळते ना, तर खरंच आपलं भाग्य समजायला पाहिजे. कोणाच्याही नशिबात एवढी निवांत किंवा अशा पद्धतीनं पूजा करणं नसतं. तर खूप सुंदर आणि छान निवांत अशी पूजा केली. सगळ्या साईडने भस्म लावून घेतला मी आणि सगळं व्यवस्थित असं यथासांग केलं. त्याचबरोबर लगेच बेल फुलं जी जी मी फुलं आणली होती आणि ह्या मंदिराच्या दारात पण असं मोठं असं पांढऱ्या फुलाचं झाड होतं. तर मी रस्त्यावरूनच येते तोडून घेतली होती फुलं भरपूर अशी गाडी थांबवून, कारण आमच्या कॉलनीमध्ये प्रत्येक ठिकाणी अशी पांढऱ्या फुलाची झाडं आहेत. तर सगळा भस्म वगैरे लावून घेतला, शिवामूठ वाहिली आणि खूप निवांत आणि छान अशी पूजा करून घेतली. तर भरपूर असं बेल आणि फुलं आणलेली होती, तर त्या दिदीने पण आणलेली होती आणि मी पण भरपूर अशी फुलं बेल आणलेली होते, कारण काका रोज आमच्या इथं बेल द्यायला येतात ना, त्यांनी भरपूर असा बेल दिला होता, आज सोमवार आहे म्हणून. तर इकडे बेल वाहून छान अशी पूजा करून घेतली आणि सगळ्या पिंडीला मस्त असं सजवून घेतलं. इतकं भारी वाटत होतं ना की खरंच खूप सुंदर पूजा झाली आजची. आणि अशी निवांत पूजा करता आली ह्याचं खूप भारी वाटत होतं, कारण बघा आपल्याला कुठल्याही मंदिरामध्ये गेलं तर अशी निवांतपासून पूजा करता येत नाही किंवा अशी प्रॉपर पूजा करता येत नाही. कारण काय होतं, मंदिरामध्ये बरीचशी गर्दी असते, वेटिंगला बायका असतात बऱ्याचशा. मी आत्तापर्यंत तर ज्या ज्या मंदिरामध्ये गेले त्या त्या मंदिरामध्ये अशी निवांत पूजा कधीच करता आली नाही, पण इथं आहे ना खूप छान निवांत पूजा करता आली. इथं भरपूर असे मंदिरं आहेत, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. आमच्या अगोदर बायका होत्या, त्यांनी पण खूप निवांत पूजा केली. त्यानंतर आम्ही दोघींनी पण खूप निवांत पूजा केली आणि खूप प्रसन्न असं वाट वाटत होतं आज आणि खूप छान दिवस गेला. तर बघा महादेवाची सेवा माझी दरवर्षी मी महिनाभर अशाच पद्धतीनं करत असते, पण मंदिरामध्ये प्रत्येक वेळेस जाणं शक्य होत नाही. आता उगं समर्थ आहे म्हणून जाणं शक्य झालं.
कसं आहे, मंदिरं आमच्या इथून जवळ नाही आहेत आणि चालत मी एवढं लांब जाऊ शकत नाही किंवा रिक्षाने सुद्धा जायचं म्हटलं तरी बरंच लांब आहे आणि त्यामुळे मला जाणंच होत नाही मंदिरामध्ये. हे तर नसतात कामावरती, साईटवरतीच असतात, त्यामुळे मंदिरामध्ये जाणं शक्यच होत नव्हतं. तर समर्थ असल्यामुळे त्यामुळे मग आम्ही दोघांनी लगेच मी समर्थला आल्या आल्या त्याला म्हटलं आपल्याला मंदिरामध्ये जाऊया, मला घेऊन चल. तर त्यानं पण आला, त्याच्या हातनं पण व्यवस्थित पूजा करून घेतली मी. आणि बघू शकताय महादेवाची पिंड आम्ही दोघींनी मिळून किती छान सजवली, फुलं वगैरे ठेवली, बेल ठेवली. आता मी वाहून घेते शिवामूठ. तर शिवामूठ वाहत असताना काय म्हणायचं असतं सांगते. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, माझ्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करे देवा, असं म्हणायचं आणि शिवामूठ व्हायची. अंगठ्याच्या साईडनं शिवामूठ व्हायची असते. थोडेसे हातामध्ये तांदूळ घ्यायचे, त्याचबरोबर थोडं पाणी घ्यायचं आणि ती अशी उलटी करायची आणि अंगठ्याने पिंडीवरती सोडायची, अशी तीनदा सोडायची आणि शेवटी थोडी चिमूटभर सोडायची. अशा पद्धतीने शिवामूठ सोडायची आणि त्याचबरोबर आरती करून घेतली. आणि आरती झाल्यानंतर तुम्हाला जवळनं दाखवते पूजा आणि महादेवाची पिंड कशा पद्धतीनं फुलांनी आणि पा बेलाच्या पानांनी सजवून घेतली. त्याचबरोबर समर्थला पण पूजा वगैरे करायला लावली. आता समर्थ पण जाईल हॉस्टेलला आणि त्याला पण पूजा वगैरे त्याच्याकडून पण करून घेतली. कापूर वगैरे लावून कापराची धुरी घेतली आणि त्याचबरोबर असा झाला माझा पहिला श्रावण महिना महिन्यातला पहिला सोमवार साजरा. आणि अशा पद्धतीनं आम्ही पूजा केली, दर्शन घेतलं महादेवाचं आणि खूप सुंदर आणि खूप छान अनुभव आला बघा. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.